Osmanabad तालुक्यातील घाटंग्री येथे चक्क संस्थाचालकाच्या शेतात शिपाई काम करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या संस्थाचालकाने शाळेतील शिपायांकडून शेतामध्ये चक्क कांद्याची लागवड करून घेतली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणी आता घाटंग्री येथील विद्याधन प्राथमिक आणि माध्यमिक शाळेचे संचालक गुलाबराव जाधव यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. ही शाळा भटक्या विमुक्त प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असून येथे वसतिगृह देखील चालवले जाते. कोरोनामुळे शाळा बंद असल्या तरी कर्मचारी आणि शिक्षकांना दररोज शाळेत यावे लागते. आता शाळेत काम नाही म्हणून संस्था चालकाने चक्क कर्मचाऱ्यांची ड्युटी कांदा लागवडीसाठी लावली.
मी राठोड अरविंद रामदास, मौजे घाटंग्री येथील रहिवासी असून काही दिवसापासून आम्ही बघत होतो की आमच्या गावातली जी शाळा आहे घाटंग्री येथील, त्या शाळेतील कर्मचारी नेहमी शाळेवर न दिसता सतत संस्थाचालकाच्या अध्यक्षाच्या शेतात काम करताना दिसत होते. मग आपण दुर्लक्ष करत होतो, पण तो पिळू त्या कर्मचारीची सतत पिळवणूक होत होती. मग आपल्या मनात विचार आला की त्यांना न्याय मिळवून द्यावा म्हणून पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी मी Osmanabad ला जात असताना मला सर्व कर्मचारी, त्यातले शिपाई कर्मचारी शाळेवर किती आहेत ते काय माहीत नाहीत, पण एक साधारणतः तिथे पाच सहा कर्मचारी हे शेतात अध्यक्षाच्या शेतात काम करताना दिसले. मग मी तिथंच गाडी लावली आणि तिथूनच उतरून अध्यक्षाच्या शेतात गेलो आणि त्यांचे व्हिडिओ क्लिप बनवून ठेवली. त्यांना मी विचारत होतो की इथं तुम्ही कशासाठी आलाव, का आलाव, तुमची ड्युटी नाही का वगैरे, पण ती अध्यक्षाच्या दबावाखाली असल्यामुळं त्यांनी काहीच उत्तर दिले नाही. कारण त्यांचा प संस्थाचालकाकडून संस्थाचालकाकडून परिहास हो होत आहे हे निदर्शनास आल्यामुळे मी पुन्हा व्हिडिओ क्लिप बनवून जिल्हाधिकारी कार्यालय तसेच समान समाज कल्याण अधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार दिलेली आहे.
संस्थाचालकाचा हा अजब कारभार समोर आल्यानंतर गावातील अरविंद राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. आता जिल्हाधिकारी या अजब कारभारावरती काय निर्णय घेतात हे पाहावे लागेल.